सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
Paithan तालुका सार्वजनिक रामनवमी उत्सव समितीच्या वतीने पैठण नगरीत प्रभू श्री रामचंद्रांची भव्य दिव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. हातात भगवे झेंडे आणि मुखात जय श्रीरामाचा जयघोष रामभक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. खंडोबा मंदिरापासून निघालेली शोभायात्रा छत्रपती संभाजी महाराज चौक, हिंदू शिरोमणी महाराणा प्रताप चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, भाजी मार्केट, नवग्रह मंदिर मार्गे कावळी गल्ली येथे पोहोचली. येथे श्रीराम मंदिरात महाआरतीने मिरवणुकीची सांगता झाली. ट्रॅक्टरवर आरूढ प्रभू श्रीरामाची भव्य दिव्य अशी मूर्ती, वानरसेना आणि बलदंड हनुमानाचा सजीव देखावा हे या शोभायात्रेचे मुख्य आकर्षण ठरले. बस स्थानक चौक ते श्रीराम मंदिरापर्यंत भगव्या झालरी आणि स्वागत कमानीमुळे संपूर्ण परिसर हा भगवामय झाला होता. शोभायात्रेत विलास बापू भुमरे, दत्ता पाटील गोरडे, सूरज लोळगे, निमेश पटेल, तुषार पाटील, किशोर चव्हाण, ॲडव्होकेट राजेंद्र गोरडे, सोमनाथ परदेशी, अशोक चांडक आदींनी सहभाग घेऊन शुभेच्छा दिल्या. पैठण तालुका श्रीरामनवमी उत्सव समितीचे आयोजक निलेश परदेशी, रुपेश चव्हाण, अंकुश खांडेकर, विकी खांडेकर, आदर्श टाक, मानस परदेशी, सचिन गोरडे, विशाल घुंगासे, कृष्णा खांडेकर, ललित कायस्थ, भूषण जोमदे, शिवराज पारिक, मानस भारतवाले, प्रज्वल खांडेकर, सिद्धार्थ ढालकरी, निलेश जाधव आदींसह मोठ्या संख्येने श्रीराम भक्त या शोभायात्रेमध्ये सहभागी झाले होते. या शोभायात्रेत लहान मुलांचा उत्साह आणि सहभाग लक्षणीय होता. शोभायात्रेदरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी सिद्धेश्वर भोरे आणि पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पैठण पोलिसांनी चोख बंदोबस्त तैनात केला होता. Dakhani Swarajya न्यूजसाठी नरेश सिकची, पैठण.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.